खोतवाडी येथील गजानन महाराज मंदिर येथे गजानन महाराज प्रकट दिन उत्साहात साजरा. प्रकट दिनानिमित्त एकवीस अध्यायाचे पारायण करण्यात आले. श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन आज भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम व होमयाग, यज्ञयाग, हवन विधी करण्यात आला. पहाटेपासूनच सकाळी अभिषेक, काकड आरती, भजन, कीर्तन तसेच हरिपाठाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच प्रकट दिनानिमित्त श्री उपासे महाराज यांचे कीर्तन प्रवचन संपन्न झाले. भक्तांनी महाराजांच्या चरणी फुले वाहून मनोभावे दर्शन घेतले. गणगण गणात बोते या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. गजानन महाराजांच्या शिकवणीतून श्रद्धा, संयम, सेवाभाव व मानवतेचा संदेश मिळतो. त्यांच्या विचारांवर चालण्याचा संकल्प भक्तांनी यावेळी व्यक्त केला. प्रकट दिनानिमित्त मंदिर परिसरात स्वच्छता, अन्नदान व सामाजिक उपक्रमही राबवण्यात आले. हे सर्व कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन गजानन महाराज मंदिराचे ट्रस्टी सर्वेसर्वा दिलीप शेंडे व सौ दीपश्री शेंडे यांनी केले.